आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी.
नमस्कार. सध्या महाड MIDC police Thane हद्दीत आणि रायगड जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक आचारसंहिता सुरू आहे. यामध्ये निवडणूक 2 दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीनं सर्वसामान्य नागरिक, मतदार, उमेदवार आणि राजकीय पक्ष या सगळ्यांना आम्हाला आवाहन करायचं आहे. सर्वप्रथम आवाहन जे आहे ते सोशल मीडिया वापराबाबत आहे. कोणताही इसमाने राजकीय पक्ष, धर्म, जात, वंश, प्रशासन याबाबत अफवा पसरवणारा खोटा मजकूर जर प्रसारित केला तर तो कायद्याने गुन्हा आहे. अशा प्रकारचा मजकूर कुणीही प्रसारित करू नये. खोटी माहिती, एडिट केलेले फोटो, व्हिडिओ शेअर करू नये. मतदान प्रक्रियेवरती परिणाम करेल असं कुठलंही कृत्य किंवा व्हिडिओ फॉरवर्ड किंवा शेअर करू नये. धमकीचे स्वरूप, दबाव निर्माण करणाऱ्या गोष्टी, बेकायदेशीर प्रचाराचा मजकूर पोस्ट किंवा शेअर करायचा नाही आहे. जे सोशल मीडिया ग्रुप आहेत वेगवेगळे, तर त्या ग्रुपवरती आक्षेपार्ह, प्रचलित कायद्याच्या विरोधातील, निवडणूक आचारसंहितेचा भंग करणारा मजकूर प्रसारित करण्यात येऊ नये. एखादा व्हॉट्सअप ग्रुप आहे किंवा सोशल मीडिया ग्रुप आहे, त्या ग्रुपवरती एखाद्या सदस्याकडून नियमभंग करणाऱ्या पोस्ट येऊ नयेत यासाठी त्या ग्रुपचं जे नियंत्रण आहे ते संबंधित ॲडमिन यांनी स्वतःकडे ठेवायचं आहे. प्रशासनाकडून ज्या काही वेळोवेळी सूचना आणि मार्गदर्शन, आवाहन करण्यात येईल ते आपले जे सदस्य असणार आहेत सोशल मीडिया ग्रुपचे त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. या व्यतिरिक्त जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठीही सूचना आहेत, त्यांच्या कार्यकर्त्यांसाठीही सूचना आहेत की माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी ज्या काही सूचना दिलेल्या आहेत, बंदी आदेश लागू केलेला आहे, त्याचं कुठंही उल्लंघन होणार नाही, प्रचलित निवडणूक आचारसंहितेचं कुठंही उल्लंघन होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. मतदानाचा दिवस आहे किंवा त्याच्यानंतर मतमोजणीचा दिवस आहे, त्यामध्ये कुठलीही अडथळा येणार नाही यासाठी आपल्या आपल्या स्तरावरून प्रयत्न करायचे आहेत.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हद्दीमध्ये अनेक मतदार जे आहेत ते परराज्यातून किंवा मुंबई, पुणे यासारख्या ठिकाणावरून चाकरमानी लोक येणार आहेत मतदानाला. परंतु ज्यांचं मतदान इथं नाही आहे अशा लोकांनी गावामध्ये उद्यापासून थांबायचं नाही. तशा प्रकारचं जर कोण आढळून आलं तर ते आम्ही क्रॉस चेक करू आणि त्या लोकांना आम्ही मतदान प्रक्रिया होईपर्यंत स्थानबद्ध करू. या माध्यमातून हॉटेल लॉजेस मालक यांच्यासाठी ही सूचना आहे, त्या सूचना यापूर्वीही त्यांना दिलेल्या आहेत की त्यांच्याकडे मुक्कामी असणारे बाहेरील सर्व नागरिकांचे पूर्ण डिटेल्स त्यांनी एकत्रित ठेवायचे आहे. त्यांच्या गाड्यांचे नंबर्स आणि लोकांचे डिटेल्स हे दोन्ही पोलीस प्रशासनाला मागितल्यानंतर उपलब्ध करून द्यायचं आहे. कुणीही चुकीचं काम करणारा व्यक्ती या मतदान प्रक्रियेमध्ये बाधा ठरू नये याची प्रत्येकानं आपापली जबाबदारी व्यवस्थित पार पाडावी. पोलीस प्रशासनाच्या वतीनं आम्ही 11 फिरत्या जी वाहनं आहेत ती ठेवलेली आहेत. व्हिडिओग्राफी करण्यात येणार आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की व्हिडिओमध्ये आपण चुकीचं काम करत असताना, चुकीचा प्रकार करत असताना जर सापडला तर आम्ही कुणाचाही मुलाहिजा ठेवणार नाही, कुणाचीही गय करणार नाही. प्रचलित कायद्यानुसार जी काही कारवाई आहे ती कठोरात कठोर कारवाई त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. माझ्याकडून आणि पोलीस स्टेशनच्या वतीनं या लोकशाहीच्या उत्सवामध्ये आपल्या सगळ्यांना शुभेच्छा आहेत. कायद्याचं पालन करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.